नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 30 डिसेंबर, वार आहे शनिवार आणि या दिवशी आलेली आहे मार्गशीर्ष महिन्यातील संकष्टी चतुर्थी. त्याचबरोबर ही चतुर्थी वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी आपण गणपती बाप्पांची विधिवत पूजा करत असतो, व्रत करत असतो आणि त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू या आपण अर्पण करत असतो आणि त्याचबरोबर या दिवशी काही उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. तर आपल्याला फक्त सकाळी अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे, यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही, कोणतेही विघ्न आणि अडचणी येणार नाही. आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल आणि पुढील 7 पिढ्या आपल्याला काहीही कमी पडणार नाही. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता, विघ्न हरण करणारे, विघ्न नष्ट करणारे, संकट दूर करणारे देवता मानले जाते. हे गणपती बाप्पा जे आहेत हे अतिशय लोकांना प्रिय आहेत. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते देवता मानले जाते. त्याचबरोबर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय मानलं जातं आणि यानंतर ते शुभ कार्य जे आहे ते पार पडलं जातं, जेणेकरून त्या कार्यामध्ये कोणते संकट येऊ नये, कोणते विघ्न येऊ नये, कोणत्या अडचणी येऊ नये, यामुळे गणपती बाप्पांना कोणत्याही पूजेमध्ये सर्वप्रथम पूजनीय मानलं जातं.
आणि म्हणूनच हा उपाय जो आहे तर हा उपाय आपल्याला आपल्या कुटुंबावरचं वाईट संकट, अडचणी दूर करण्यासाठी करायचा आहे. आपल्या घरादाराची प्रगती होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या सकाळीच करायचा आहे. उद्या सकाळी आपण लवकर उठणार आहे. उठल्यानंतर अंघोळ करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत आणि अंघोळ करायची आहे. कोणत्या वस्तू टाकायच्या आहे त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ मी सकाळी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तुम्ही तो पाहिला नसेल तर आवर्जून पहा. अंघोळ झाल्यानंतर ना आपल्याला हा उपाय लगेच करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. 12 वाजल्यानंतर ना हा उपाय तुम्हाला करता येणार नाही. अंघोळ झाल्यानंतर ना गणपती बाप्पांना शुद्ध पाण्याने किंवा पंचामृतने अभिषेक घालायचा आहे. जर तुम्ही पंचामृतने अभिषेक घातला तर ते पाणी जे आहे ते एखाद्या झाडाच्या खोडाला आवर्जून टाका. शुद्ध पाण्याने अभिषेक घातला तर ते पाणी जे असणार आहे ते पाणी आपल्याला आपल्या घरातल्या सर्व मुलांना, मोठ्या व्यक्तींना तीर्थ म्हणून द्यायचं आहे. त्याचबरोबर ते पाणी जे आहे ते तुम्ही पिण्याच्या माठामध्ये सुद्धा टाकू शकतात.
यानंतर ना काय करायचं आहे, गणपती बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत, दुर्वा अर्पण करायच्या आहेत. त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहेत. तर हे फूल अर्पण करत असताना जर तुम्ही तुमच्या मनातील एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची असेल लवकरात लवकर, तर ते फूल अर्पण करत असताना जर तुम्ही तुमच्या मनात इच्छा व्यक्त केली तर ती आपली इच्छा लवकर पूर्ण होते असं म्हटलं जातं. तर गणपती बाप्पांना लाल जास्वंदाचं फुलच आपल्याला अर्पण करायचं आहे. पांढरं किंवा पिवळ्या कलरची फुलं ही आपल्याला अर्पण करायची नाही. त्याचबरोबर जर तुम्हाला जास्वंदाचं फूल भेटलं नाही तर तुम्ही झेंडूचं फूल जे आहे लाल कलरचं ते सुद्धा अर्पण करू शकतात, कारण ते सुद्धा बाप्पांना अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर गूळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा आपल्याला ठेवायचा आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला एक दिव्याचा करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणी घ्यायचं आहे आणि कणकेचा दिवा तुम्हाला बनवायचा आहे. ह्या कणकेचा दिवा बनवत असताना यामध्ये तुम्हाला हळद घालायची आहे. थोडासा त्या दिव्याला कलर आला पाहिजे असा तुम्हाला एक दिवा बनवायचा आहे आणि त्या दिव्याला तुम्हाला 4 वाती लावण्यासाठी 4 बाजू बनवायची आहे, म्हणजे चौमुखी आपल्याला दिवा बनवायचा आहे. आणि हा दिवा बनवल्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तेल तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि आपल्याला या दिव्यामध्ये चौमुखी दिव्यामध्ये प्रत्येक साईडला 2-2 वाती लावायच्या आहेत, म्हणजे चौमुखी दिवा असणार आहे त्यामध्ये आपल्याला 8 वाती लावायच्या आहेत. 2 वातींची एकात एक तुम्हाला वळून घ्यायची आहे, त्याची एक वात तयार करायची आहे आणि असा चौमुखी दिवा तुम्हाला लावायचा आहे. जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही एखादा मातीचा दिवा घेऊ शकतात आणि त्यामध्ये सुद्धा तुम्ही चौमुखी दिवा लावू शकतात. हा चौमुखी दिवा लावायचा आहे, एक स्वस्तिक काढायचा आहे, स्वस्तिक प्लेटमध्ये काढा आणि हा चौमुखी दिवा त्या स्वस्तिकवरती तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला गणपती बाप्पांसमोर लावायचा आहे. स्वस्तिकमध्ये 4 बिंदू आणि कडाच्या ज्या 2 लाईन आहेत त्या आवर्जून काढा, कारण की त्या स्वस्तिकच्या मर्यादा असतात. आणि या स्वस्तिकला हळदी कुंकू लावून त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. दिव्यालाही हळदी कुंकू लावायचा आहे, फूल अर्पण करायचं आहे. आणि हा दिवा आपल्याला उद्या सकाळी बाप्पासमोर लावल्यानंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा अखंड लावून ठेवायचा आहे. जरी दिवा चुकून विझला, तेल संपलं तर पुन्हा तेल टाका आणि दिवा हा तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकतात. हा दिवा लावल्यानंतरनं दिव्याला मनोभावाने प्रार्थना करायची आहे, आपल्या घरावर येणारं संकट टळू दे, कुटुंबावर कधीही वाईट अडचणी येऊन देऊ नको अशी गणपती बाप्पांना मनोभावाने प्रार्थना करायची आहे. घरातले सगळे दोष अडचणी नष्ट होऊ द्या, घराची प्रगती होऊ द्या, मुलांचे विघ्न दूर होऊ द्या अशी आपल्याला मनोभावाने बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि हा दिवा तिथे लावायचा आहे. जर चतुर्थीच्या दिवशी आपण चौमुखी दिवा असा बाप्पासमोर लावला तर चारी बाजूने येणारं आपल्या घरावरती, आपल्या मुलांवरती येणारं संकट जे आहेत ते टळलं जातात, ते संकट दूर होतात असं म्हटलं जातं. यामुळे प्रत्येक चतुर्थीला गणपती बाप्पांसमोर आपल्याला असा एक चौमुखी दिवा हा आवर्जून लावायचा आहे. हा दिवा लावताना यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद ही आवर्जून घालायची आहे.
आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक सेवा सांगणार आहे, ती सेवासुद्धा करायची आहे. ते म्हणजे गणपती बाप्पांचं संकटनाशक जे स्तोत्र आहे त्याचं तुम्हाला पठण करायचं आहे. 3 वेळा तुम्हाला म्हणजे 3 आवर्तनं तुम्हाला या संकटनाशक स्तोत्राची करायची आहे. संकटनाशक जे स्तोत्र आहे ते अतिशय उच्च कोटीची सेवा आहे गणपती बाप्पांची. संकट नष्ट करण्यासाठी, संकट दूर करण्यासाठी ही सर्वात प्रभावी सेवा मानली जाते. यामुळे आपल्याला ही संकटनाशक स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आहे आणि असा हा एक उपायसुद्धा तुम्हाला करायचा आहे. आणि यानंतर जर तुम्ही कणकेचा दिवा घेतलेला असेल तर हा दिवा तुम्हाला दुसऱ्या दिवशी गाईला खाऊ घाला किंवा एखाद्या झाडाच्या खोडाला टाकून द्या, तिथे छोट्या मुंग्या पक्षी येतील आणि तो दिवा खाऊन जातील. आणि जर तुम्ही मातीचा घेतलेला असेल तर स्वच्छ धुवून तुम्हाला काढायचा आहे आणि पुन्हा तो दिवा तुम्ही वापरू शकतात. तर असा हा एक उपाय तुम्हाला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.